अरे, तुम्ही लोक गणपतीचे टी शर्ट का घातलेत?
अरे, तुला माहिती आहे का, आता माघी गणपती पण आलाय.
अरे, तुला माहिती आहे, आपल्या तुषार दादाकडे पण गणपती बसलाय. चला, मी तुम्हाला सगळ्यांना दाखवतो.
चला बोलू. अरे थांबा थांबा, तुम्ही चाललात कुठे?
आम्ही तर दादाचा गणपती बघायला चाललोय.
हो का? बरं तर मंडळी, आता आहे माघी गणपती उत्सव आणि आमच्या प्रगती सोसायटीमध्ये तुशांत महाडिक यांच्याकडे माघी गणपती उत्सवाचा खूप मोठा जल्लोष असतो. तर चला तर बघूया की यावेळी यावर्षी दादाच्या घरी गणपती उत्सवासाठी काय तयारी आहे ते. चला दाखवते मी तुम्हाला. चला मुलांना. बुद्धीची ही देवता असणारी गणपती बाप्पा हा प्रत्येकालाच हवा हवा असा असणारा देव आहे. आपल्याकडे आता या माघी गणपती उत्सवामध्ये तुषांतदादाच्या घरी मी आलेली आहे आणि आपण बघितलं की इथे मुलांची पण किती धावपळ सुरू आहे दादाच्या घरी गणपतीला जाण्याची आणि काय काय मजा करायची. तर आपल्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दादाच्या घरी गणपतीचं आगमन, त्याची आरती, मुलांची केलेली धम्माळ, तयारीपासूनचे विसर्जनापर्यंतचे छोटे छोटे हे महत्त्वाचे क्षण. पण आता मी तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे की ही जे डेकोरेशन दादा दरवर्षी करतात ते डेकोरेशन कुठल्या पद्धतीने केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इकडे हे जे डेकोरेशन आहे हे एक घरामध्ये गणपती विराजमान झालेले आहेत. खूप महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी दाखवलेल्या आहेत इकडे, ज्या आपल्या घरामध्ये महत्त्वाच्या असतात. जसं की ते भांडे आहेत, हे एक छोटंसं इथे मडकं जे आहे त्याच्यामध्ये आपण दही, ही पूर्वापार चाललेली पद्धत आहे की जिकडे लोणी किंवा हे असं आपण इथे बांधून ठेवायचो. नंतर तिकडे ते मी हे एक भांडं बघू शकता, हेही खूप जुन्या प्रकारचं भांडं आहे. तिकडे या ताई बसलेल्या आहेत ज्या चुलीवरती जेवण बनवत आहेत. तर ही जी कन्सेप्ट आहे, मागे तुम्ही पाहत आहात की वारली पेंटिंग केलेलं आहे, म्हणजे नक्कीच ही वारली पेंटिंग करताना सुद्धा त्यांना तिकडे खूप कौशल्य त्यांचं दिसत आहे आपल्याला. आणि ही जी एकूणच रचना आहे भांड्यांची म्हणा, चुलीची म्हणा, त्या तिकडे त्या ताई बसलेल्या आहेत त्यांची म्हणा, छोटी छोटी वस्तू, अगदी चुलीतली ती सरपण देखील त्यांनी तिथे दाखवलेली आहे, छोटीशी झाडू दाखवलेली आहे. तर खूप साध्या पद्धतीने पण तेवढ्याच कल्पकतेने आपल्याला हे सगळं डेकोरेशन आज इथे बघायला मिळतंय. याच डेकोरेशनबद्दल आपण अजून जाणून घेऊयात तुषांतकडून. चला तर मग बघूया तुषांत दादा काय म्हणतोय ते.
आम्हाला अजून जास्त माहिती जाणून घेण्याची इच्छा आहे की तू हे डेकोरेशन कशा पद्धतीने पूर्ण केलंस ते.
नमस्कार. सर्वप्रथम मी kokanPRIYA या चॅनलचे जे मेन आहेत आमच्या वहिनी, त्यांचा मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला काही मुमेंट्स म्हणजे त्यांच्या चॅनलवर शेअर करायला आम्हाला संधी दिली त्याबद्दल. तर आपण जाणून घेऊया की आपण यावेळी काय केलं आहे ते. गेल्या वेळी तर तुम्ही गेल्या वेळीच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल की आम्ही एक गावचं घर दाखवण्याचा प्रयत्न केलेला, जे गावचं पटांगण आहे जे बाहेर बोलतात ते. तर नवीन वधू जेव्हा लग्न करून येते तेव्हा ती तुळशीची पूजा करते, तर तेच आम्ही पुढे फॉरवर्ड केलेलं आहे. आम्ही 8 वर्ष झाले इथे काही वेगळं करायचा प्रयत्न करतो आहे. तर तीच जी लग्न झालेली बाई आहे ती आम्ही अशी दाखवली आहे की ती आता चुलीवरती जेवण बनवते, आपल्या बाप्पासाठी नैवेद्य बनवते. तर त्याचं काहीतरी म्हणजे एक वेगळा पदार्थ ते तयार करण्याचा प्रयत्न करते. तर तसं तो फील आम्ही तिकडे आणून दिलेला आहे. तो कलर हे आणि खिडकी बाहेरचा जो सिनेरी असते त्याप्रमाणे आम्ही ती तिथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे आपल्या गावचं घराचं जे किचन म्हणू शकतो आपण, तर ते मी सॉरी मी इंग्लिश शब्द जास्त वापरतो आहे. तर ते मांडणी जी असते ती त्या आम्ही दाखवण्याचा खूप प्रयत्न केलेला आहे. आणि जर तुम्ही आमचं 2017चं जे डेकोरेशन सजावट बघितलं असेल तर त्याच्यामध्ये आम्ही एक वारली पेंटिंगचं एक आदिवासी जे घर असतं ते दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला. तर ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला. हे दाखवण्याचा प्रयत्न का केला आहे, कारण की आमचं एक शेवटचं वर्ष आहे, म्हणजे आमचं शेवटचं वर्ष आहे, बाप्पा आता आमच्या घरी येतच राहणार आहे. तर त्याच्यातले काय काय मुमेंट्स आम्ही ते काय काय केलेलं आहे तर ते आम्ही या वर्षी दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे गेल्या वर्षी आम्ही ह्या जी हे बाई आहे ती तिला आम्ही पुन्हा कंटिन्यू केलं आहे. वारली पेंटिंगचं जे इफेक्ट दिलं आहे, डेकोरेशनमध्ये हे एक आम्ही पहिल्या वर्षी एक वेगळं ॲनिमलचं म्हणजे पक्ष्यांचं एक डेकोरेशन केलं तर ते कंटिन्यू केलं आहे. भांड्यांचं एक वेगळं हे केलं आहे. त्याच्यानंतर जे आपलं हे असतात सुपले असतात त्यांचं एक वेगळं डेकोरेशन केलेलं आहे. ते सगळे फोटो मी आमच्या वहिनींकडे पाठवून देईन 8 वर्षाचे. तर त्याचा एक एक पार्ट्स मी इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा प्रकारे आम्ही म्हणजे पूर्ण म्हणजे हे केलेलं आहे. तर हे जे सगळं सामान आहे ते माझ्या एकट्याचं नाही आहे. माझे प्रगतीच्या इथल्या ज्या काकी आहेत, माझ्या काकी आहेत, त्या लोकांनी त्यांच्या खुशीने की आपण हे करूया, तर त्याप्रमाणे त्या लोकांनी मला त्यांच्या त्यांच्या थ्रू म्हणजे ते सगळं साहित्य आणून दिलेलं आहे. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे हर सालाबादप्रमाणे यंदाही मी तेच म्हणेन की मी काय करत नाही, माझी जी आहेत ते छोटे छोटे कलाकारच करतात. तर तेच मला सांगतात की दादा आपण असं करूया आणि असं करूया. तर हे जे डेकोरेशनची जी कल्पना आहे ती आम्ही हरवर्षी म्हणजे गणपती बाप्पा गेल्यानंतर एक 15-20 दिवसानंतर आम्ही बसतो, आम्ही विचार करतो आपण असं करूया, आपण तसं करूया. असं लोकांना वाटेल की अरे हे लोक असंच बोलतात, पण आम्ही 3 ऑप्शन ठेवतो की आपण हे करूया, असं करूया. भाद्रपदमध्ये आम्ही त्याच्यावरती विचार करतो की आपण असं करू शकतो, कारण की असं येणं हे नाही पॉसिबल नाही आहे की असंच करायला पाहिजे हे ते, तर त्याला पूर्ण क्रिएटिव्हिटी लागते की असंच करायचं, असंच दाखवायचं. तर ते सामान गोळा करणं किंवा काय करणं त्याला वेळ जातो एक, तर त्यामुळे ते आम्ही त्याच्यावरती अभ्यास केलेला आहे. ही बाप्पाची मूर्ती जी आहे ते माझे सासरे श्री अशोक कडू, आम्ही त्यांच्याकडून आणतो. ही पूर्ण मातीची मूर्ती आहे, निसर्गावर आम्ही कोणतेही हे करत नाही. तर ती 8 वर्ष झाली आमची मातीची मूर्ती असते. आम्ही घाटकोपरवरून इकडे हरवर्षी बाप्पाला घेऊन येतो. आणि माझे कलाकार, तर यंदा मी त्यांचं नाव मुद्दामून घेणार आहे, कारण की पुढच्या वर्षी ते माझ्यावर नसणार, थोडंसं मला खराब वाटणार ते. तर पहिला कलाकार म्हणजे भक्ती दाडवे आणि जय मिसाळ, प्रेरणा चरकरी, ते माझे एकदम म्हणजे मला थोडं खराब वाटतं आहे की ते माझ्यावर नसणार पुढच्या वर्षी. आणि हे सगळे लहान लहान पोरं,
दाखव.
सगळे लहान लहान मुलं आहेत, ते माझ्यावर असतात हरवेळी हे करायला, तर मी त्यांना मिस करणार आहे. सो धन्यवाद.
तुम्ही पाहिलं मंडळी की तुशांत बोलता बोलता थोडासा हळवा झाला, कारण 10 वर्ष त्यांच्याकडे इथे गणपती बसतायत, गणपती बसतोय आणि लहान मुलं त्यांना या डेकोरेशनच्या कामामध्ये आणि एकूणच आपल्या घरी गणपती म्हटल्यावरती उत्सवाचं वातावरण असतं आणि आपली ही जागा सोडून आपण नवीन जागेमध्ये शिफ्ट होणार तर आपल्या आजूबाजूची माणसांना आपण सोडून जातो, तेव्हा मन थोडंसं हे लावतं आणि त्याच मुळे कदाचित दादाच्या डोळ्यामध्ये तो हलकेच अश्रू तरळले. पण ही गणरायाचीच कृपा आहे की आज त्यांची प्रगती होते आहे. तर आपणही गणरायाकडे ही प्रार्थना करूया की याच प्रकारे त्यांची अजून जास्त प्रगती हो आणि त्यांना त्याचं यश ते डिझर्व करतात, ते यश त्यांना मिळो. तर आपण काकांकडून जाणून घेऊया की त्यांना काय म्हणायचं आहे का, तर त्यांना काही म्हणायचं आहे का? नमस्कार काका.
नमस्कार.
हां, तुम्हाला कसं काय वाटतं की या माघी गणपतीबद्दल आणि या वास्तूबद्दल?
माघी गणपती हा उत्सव या झोपडपट्टीमध्ये आम्ही या ठिकाणी स्थापना केलेली आहे आणि बऱ्याच वर्षापासून, या 30 वर्षापासून या ठिकाणी राहतो आहे. या वास्तवात या घरामध्ये आमचा ग्रंथ गरबा वगैरे ह्या ठिकाणी पूर्ण नियोजन ह्या ठिकाणी होऊन बाहेर सर्व चाळी कमिटीमध्ये प्रस्तावित करण्यात आला. म्हणजे कुठला धार्मिक धर्म सोडलेला नाही आहे. नंतर माझा मोठा मुलगा झाल्यानंतर तुशांत चंद्र महाडिक आजी इच्छा हा डेकोरेशनमध्ये उत्सुक होता. डेकोरेशन कसं बनवतं भाद्रपद महिन्यामध्ये, तो भाद्रपद महिन्यामध्ये आमच्या गावच्या ठिकाणी आमचा गणपती स्थापना होत असताना मी त्यांना नाही म्हणालो की माघी गणपती जन्मोत्सव आहे, त्या माघी गणपतीमध्ये आपला पाहिजे तर ह्या घरामध्ये आपला वास्तव आणू शकतो, त्यांचा जन्मोत्सव आपण साजरा करू शकतो. त्यापासून म्हणजे 8 वर्ष पूर्ण झाले. पण आता गणपती बाप्पाच्या इच्छेने आम्ही हा खालच्या याच्यावर झोपडपट्टीच्या याच्यावर आम्ही उंच स्तरावर जात आहोत, गणपतीच्या इच्छेने जात आहोत. तर आम्हाला बरंच आता माझ्या मुलाच्या पण तो लहानाचा मोठा झाला या ठिकाणी, आम्ही या ठिकाणी वाचतो, आम्ही सोडून जाणं म्हणजे लय दुःख वाटतं आम्हाला, पण इलाज नाही. लहानाचे मोठे नातवंड झाले, काय झालं या ठिकाणी त्यांचा वास्तव, त्यांचा सर्वांचा विचार वास्तव आज नवीन वास्तव या ठिकाणी मी जातो आहे. पण असा प्रेम बघायला या परिसरामध्ये आम्हाला जे प्रोत्साहन दिलं आहे असा आम्ही बघितला नाही कधी. आणि खरंच असे माणसं आम्हाला ज्या उंच स्तरावर आम्ही जाणार त्या ठिकाणी आम्हाला भेटणार नाही. ती गणपती ईश्वराची कृपा असेल. तसेच आमच्या सुनबाई, आमच्या सुप्रिया भांबेड वहिनी या ठिकाणी सुनबाई भेटलेल्या आहेत, त्यांनी पण आमच्या या ठिकाणी या कोकणच्या ह्याच्यामध्ये ब्लूटूथ याच्यामध्ये त्यांनी तो उत्सव आपला साजरा केलेला आहे. आणि खरंच मला माझ्या म्हणण्याप्रमाणे, माझ्या मुलाप्रमाणे सर्वांनी आम्हाला प्रोत्साहन देऊन आम्हाला उंच स्तरावर दिलेला आहे. तोच आशीर्वाद आमच्या घरा वास्तवात आणि असाच वास्तव आम्ही या ठिकाणी जाणार नाही सोडून, पण या वास्तवात आम्ही दुसऱ्या ठिकाणी वास्तवात जाणार आहे आणि गणपतीचे आनंदाने उत्सव आणि आमच्या हेच मंडळी ज्या ठिकाणी येतील अशी माझी इच्छा मी बाळगतो.
नमस्कार काका.
नमस्कार.
काकांचं पण जी भावना होत्या की एका वास्तूमध्ये जेव्हा आपण इतकी वर्ष वास्तव्य करतो आणि ती वास्तू आपण सोडून जातोय आणि त्या वास्तूमध्ये आपला हा लाडका बाप्पा हा शेवटचा बसणार आहे. जरी आपण नवीन वास्तूमध्ये जातोय पण जुन्या वास्तूची नाळ जोडलेली असते आणि ते जे प्रेम आणि ती जी भावना असते ती नक्कीच वेगळी असते. पण काका खरंच मी तुम्हाला एक गोष्ट इथे आवर्जून सांगेन की आपण कुठेही जातो तिथे गणपतीचा आशीर्वाद, आपल्या नातेवाईकांचं प्रेम हे नेहमी तुम्हाला मिळणार आहे. आणि आम्हीही त्या दृष्टीने खूप आनंदी आहोत की नक्कीच तुमची आम्हा सगळ्यांना खूप चांगली जास्त आठवण येणार आहे. तर चला तर मग आपण आपल्या काकांचा जास्त असं जास्त इमोशनल केलं की खूप रडायला येईल काकांना, पण मजा मस्ती म्हणून तुम्हाला मी दाखवणार आहे की काकांच्या घरी आरती कशी केली जाते. कारण ही सगळी आमची जी सोसायटीतली मुलं आहेत ती खूप धमाल करणारी आहेत आणि खूप मस्ती करणारी आहेत. तर तुम्हाला आता बघायला मिळणार आहे की आरती कशी केली जाते.